नमस्कार, मी स्वप्नाली आणि स्वप्नालीच रेसिपीमध्ये आपल्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर सगळ्यात आधी तांदूळ स्वच्छ धुवायचे आणि अर्धा तास पाण्यामध्ये भिजायला ठेवायचे. इथे मी 2 कप तांदूळ घेतले पुलावसाठी आणि पुलावसाठी शक्यतो बासमती तांदूळ वापरावा, तो चवीला छान आणि दिसायला पण छान दिसतो. तर आता जोपर्यंत तांदूळ पाण्यामध्ये भिजतोय तोपर्यंत आपण पुलावसाठी लागणारे साहित्य आपण कटिंग करून घेऊयात. आता अर्ध्या तासाने आपण सगळे पाणी यातले काढून घेतले. एका भांड्यामध्ये तेल गरम करायचं. तेल गरम झालं की त्यामध्ये जिरेची फोडणी द्यायची. जिरे चांगले तडतडले म्हणजे फुलले की त्यामध्ये तमालपत्र, लवंग 4 ते 5, मिरे 4-5 आणि दालचिनीचे तुकडे, मसाला विलायची 1 आणि आपली रेग्युलर विलायची 2 घालून व्यवस्थित परतून घ्यायचं. परतून झालं की त्यामध्येच बारीक कट केलेली हिरवी मिरची उभी कट करून घेतली आहे ती आणि त्यामध्येच 2-3 मध्यम आकाराचे कांदे बारीक चिरून घेतलेले, व्यवस्थित परतून घ्यायचं. इथे कांदा जास्त काही भाजून नाही घ्यायचा, म्हणजे सोनेरी रंग येईपर्यंत काही भाजायचं नाही आहे. इथे आता आपण मंद आचेवर 2 ते 4 मिनिट कांदा फक्त परतून घ्यायचा, जास्त काही भाजायचा नाही. मग त्यामध्येच आता आपण खलबत्त्यामध्ये ठेचून लसूण घेतला आहे आणि तुम्ही ठेचून नाही घेतला तर चालेल, लसूण पेस्ट वापरली तरी चालेल. लसूण टाकून झाल्यानंतर व्यवस्थित असं परतून घ्यायचं. व्यवस्थित परतून झालं की त्यामध्येच आपण आता बारीक चिरलेला टोमॅटो टाकायचा आणि तोही चांगला परतून घेऊया. हे आता बघू शकता तुम्ही, टोमॅटोही चांगलं व्यवस्थित मऊ होत आलं आहे. मग त्यामध्येच आपण गरम मसाला 0.75 चमचा आणि आमचूर पावडर अर्धा चमचा टाकून तीही चांगली व्यवस्थित मिक्स करून घ्यायची. यामध्ये हळद अर्धा चमचा आणि लाल मिरची पावडर अर्धा चमचा. लाल मिरची पावडर टाकल्याने पुलावला छान कलर येतो, त्यामुळे लाल मिरची पावडर टाकूयात आपण. सगळं व्यवस्थित परतून घ्यायचं. तेलामध्ये भाजलं की यामध्ये आपण आता आपल्या आवडीनुसार भाज्या टाकून घेऊया. तर इथे फ्लावर, वाटाणा आणि बीन्सच्या शेंगा आणि थोडंसं गाजर कट करून यामध्ये टाकलं आणि बटाट्याच्या साली काढून बारीक चिरून घेतला आहे. 2 बटाटे घेतले आहेत, तर यामध्ये सगळं मिक्स करून घेऊयात.
मसाला भाज्यांना व्यवस्थित चिटकेला असं व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि 2-4 काजूचे तुकडे. हे सगळं व्यवस्थित मिक्स झालं की आता आपण मध्यम आचेवर 2 मिनिट वाफवायला ठेवूया. 2 मिनिटांनी यामध्ये आपण आता चाळणीमध्ये ठेवलेले तांदूळ घालायचे आणि हळू अलगदपणे तांदूळ यामध्ये मिक्स करून घ्यायचे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे तांदूळ भिजलेलं आहे, त्यामुळे याचे तुकडे होण्याची शक्यता असते, त्यामुळे व्यवस्थित अलगदपणेच तांदूळ मिक्स करून घ्यायचा यामध्ये. आणि वरून थोडंसं दही घातल्यामुळे आपला पुलाव मऊ शिजेल. त्याचबरोबर आपण पुलाव जेव्हा खातो तेव्हा पुलावची आंबूस अशी चव लागेल. आपण जेव्हा याचा राईस तांदळाचा राईस बनवतो तेव्हा आपण दुप्पट पाणी वापरतो, पण इथे आपण तांदूळ हा अर्धा तास पाण्यामध्ये भिजवला होता, त्यामुळे आपण दुप्पट तर पाणी घालायचंच नाही आहे. आणि 2 कप तांदूळ घेतले होते, मग आपण इथे 1.5 कप पाणी वापरायचे. तर सगळ्यात आधी मी 1च कप पाणी वापरले आणि मीठ टाकून व्यवस्थित हलवून घेतलं आणि वरून अर्धा कप पाणी घातले आणि मध्यम आचेवर झाकून ठेवून एक 15 मिनटं शिजवून घेतले. तुम्ही बघू शकता 15 मिनिटानंतर हा आपला पुलाव तयार आहे. तर हे बघा आपला पुलाव सुटसुटीत आणि मऊ शिजलेला आहे, तुम्ही बघू शकता. तर कशी वाटली माझी रेसिपी पुलावची पटकन सांगा. आणि वरून थोडीशी आपली अशी हिरवीगार कोथिंबीर. आता आपला पुलाव पूर्णपणे तयार आहे. चला तर मग एका प्लेटमध्ये आपण पुलाव थोडासा काढून घेऊयात. तुम्ही बघू शकता किती छान झालेला आहे हा पुलाव. आणि जे लोक या चॅनलवर पहिल्यांदाच हा व्हिडिओ पाहतात त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि तसेच बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजेच माझे व्हिडिओ रेग्युलर तुमच्यापर्यंत पोहोचतील.